रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद फर्स्ट लाईक केल्याबद्दल. उद्यापासून. हाय शिंदे दादा, नमस्कार. धन्यवाद माने दादा, तुमचं पण लाईव्हला स्वागत आहे. झालं का जेवण? लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. आज लाईव्ह घेतली. आता उद्यापासून आमच्याकडे 9 दिवस सप्ताह आहे. म्हणजे नवरात्रीसाठी कीर्तन वगैरे असेल देवीसमोर. त्याच्यामुळे म्हटलं आता आज लाईव्ह घ्यावं, कारण की पुढे 9 लाईव्ह घेणं नाही होणार, कारण कीर्तन जास्त वेळ असेल ना. माने दादा, माझे मिस्टर शेतकरी आहे आणि त्याच्यासोबत शेतीसोबतच ते जमिनीतील पाणी पण शोधतात. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नवीन आलेल्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
ललिता वीर, नमस्कार ललिता ताई, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? आणि विशेष म्हणजे नवरात्री महिलाचा उत्सव आहे ना, तर आमच्या इकडे सगळे कीर्तन फक्त आणि फक्त लेडीज, म्हणजे लेडीज कीर्तनकारच आहे. 9 दिवस कीर्तन आहे. तर सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झाले का ललिता ताई? पाऊस कसा आहे तुमच्याकडे? पाऊस आहे का? जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ललिताताई बोला, जेवण वगैरे झालंय का तुमचं? कमेंटला काय झालं? कमेंट करा बरं सगळ्यांनी पटकन. कमेंट कुठं गायब झालं आहे? स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सगळ्यांनी आणि कमेंट करत राहा. 100 मेंबर आहे आणि कमेंटला काही प्रॉब्लेम आले असेल तर पुन्हा रिटर्न कमेंट करा, कारण की एखाद्या वेळेस कमेंट हाईड पण होऊन जातात. ललिताताई नंतर माझ्याकडे काही कमेंट आलेलीच नाही आहे. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे का तुमच्याकडे ललिताताई?
मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांची पण ही जबाबदारी आहे की त्यांनी मराठा समाजाच्या हिताचा अभ्यास करून त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे. हा की जर SEBC असेल किंवा EWS असेल तर राजकीय आरक्षण देणार. राजकीय
नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? राऊत दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
लोकांनी आली पाहिजे.
जेवण झालंय का संतोष दादा?
मागणीचा योग्य प्रकारे
पंकज दादा, जेवण वगैरे झालंय का तुमचं?
विचारवंतांनी जर केला तर मराठा.
सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. कमेंट जास्त आले आणि लाईक कमी, तसं नका करू. हो ताई साहेब, हो ताई, झालं जेवण. ओके हो. उद्यापासून नवरात्र सुरू होईल. नमस्कार भामरे दादा, स्वागत आहे तुमचं. पाऊस आहे का तुमच्याकडे? पंकज दादा, संतोष दादा, भामरे दादा, पाऊस आहे का? आमच्याकडे भरपूर पाऊस आहे. धन्यवाद धन्यवाद संतोष दादा लाईक केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे का तुमच्याकडे संतोष दादा? काय माहीत आता पाऊस किती दिवस राहतो. आमच्याकडे तर एवढा पिकाचं नुकसान होतंय. बोला सुर्वे दादा, संतोष सुर्वे, संतोष जाधव, सेम सेम नावाचे दादा आले. काय अडचण नाही. आपण सरनेम सुर्वे दादा बोला, जेवण वगैरे झालंय का? तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा संतोष दादा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सर्वांनी सगळ्यांनी. सुर्वे दादा. बाकीच्यांनी पण कमेंट करा. सुर्वे दादा हाय हाय हाय. नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे का तुमच्याकडे संतोष दादा, जाधव दादा, सुर्वे दादा, भामरे दादा?
नमस्कार महेश दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? पाऊस वगैरे आहे का? छत्रपती संभाजीनगरहून आहे मी महेश दादा, छत्रपती संभाजीनगर. तुमच्याकडे आहे का पाऊस महेश दादा? आमच्याकडे कापसाची पिकं आहे, त्याच्यामुळे जर पाऊस जास्त झाला ना तर त्या पूर्ण कायऱ्या सडून जातील. आमच्याकडे कैऱ्या म्हणतात त्याला. तुमच्याकडे जे बोंड फुटायच्या अगोदर जे मुकुट असतं त्याला कैऱ्या म्हणतात. संतोष दादा, बोलते ना मी की मी नेवासा. हो का महेश दादा? बोलते मी, प्रत्येक कमेंट वाचत आहे. लाईव्ह तर कमेंट वाचण्यासाठी घेते, प्रत्येक कमेंट वाचते ना. तुमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम असेल मग संतोष दादा, कारण मी आवाज म्यूट वगैरे काही केलेला नाही आहे, आवाज चालूच आहे. तुमच्याकडे आहे का? नेवाशाला आहे का पाऊस? हो. पिकं कोणते आहे तुमच्याकडे नेवाशा भागात? आमच्याकडे तूर, सोयाबीन, कापूस. जास्तीत जास्त कापूसच असतो आमच्या भागात, म्हणजे कपाशी. बरं, झालं का जेवण तुमचं? हो महेश दादा, जेवण झालंय ना. जेवण झालं आज. आता काय उद्यापासून उपवास चालू होईल. नवरात्री. मागच्या वर्षी 7 दिवसाची होती नवरात्री. 8व्या दिवशी दसरा आला होता. कधी 9व्या दिवशी होतो, कधी 10व्या दिवशी, पण ह्या दिवशी असं योगायोग दसरा डायरेक्ट 11व्या दिवशी, 10व्या दिवशी पण नाही. सॉरी ताई साहेब, मी ड्युटी करतो नागालँडला. हो का, नागालँड? खूप दूरवरून लाईव्ह बघताय. धन्यवाद संतोष दादा. ड्युटी करून सुद्धा लाईव्हला जॉईन राहिल्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. बरं. Good night, good night Mahesh दादा, गुड नाईट. धन्यवाद एवढा वेळ लाईव्हला जॉईन राहिल्याबद्दल. सगळ्यांना शुभरात्री. सध्या ड्युटीवर आहे का तुम्ही जाधव दादा?
ताईसाहेब, जेवण झाले का? हो, जेवण झाले संतोष दादा. जेवण झाल्याच्या नंतरच लाईव्ह चालू केली. म्हटलं जेवण झाले, चला 15-20 मिनटं लाईव्ह चालू करू. नंतर एक देवीचं भजन अपलोड करायचं आहे आपल्या मोठ्या चॅनलवर, कारण या चॅनलवर अजून एकही लॉंग व्हिडिओ टाकलेला नाही आहे. या चॅनलवर सध्या फक्त आणि फक्त रिमिक्स टाकायची आपल्या मोठ्या चॅनलचे काही आजूबाजूचे. हो का, आर्मीतून आहे का? अरे वा, स्वागत आहे तुमचं खरंच दादा. एवढ्या दूर जॉबला असून आणि आर्मीतून असून सुद्धा तुम्ही एका साधारण शेतकऱ्याच्या लाईव्हला एवढा वेळ दिला.
7 वाजता 42 पोहोचले आणि बीडमध्ये पोहोचले 12:30 वाजता. अर्धा तासाचा ब्रेक असतो. परत बीडमध्ये 1 वाजता रिटर्न. म्हणजे अर्ध्या संजीवनी सेवा आहे, आणि रविवारी बंद असते. तर त्या संजीवनी सेवा आहे आहे रेल्वेचं रोडचं काम
चला, शुभरात्री सर्वांना. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये जर वेळ असेल तर, कारण की जर कीर्तनाची वेळ 9पर्यंत असेल तर मग ठीक, 7 ते 9 कीर्तनाची वेळ होती. पण पुन्हा पण सांस्कृतिक कार्यक्रम पण असतो आमच्याकडे नवरात्रीमध्ये, त्याच्यामुळे उद्यापासून जर वेळ भेटला तर दुपारी सकाळी अशी लाईव्ह असेल. आता 9 ते 9-10 दिवस काही आपली संध्याकाळी लाईव्ह नसणार. चला, शुभरात्री, राजा द्या सर्वांनी.